नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. गेल्या काही दिवसांपासून राज्यात मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आहे. याच आरक्षणाच्या मुद्द्यावरून वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar यांनी सत्ताधारी आणि विरोधकांवर जोरदार निशाणा साधला. आरक्षण कायमचं संपलं पाहिजे या मुद्द्यावर काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि भाजप हे चारही पक्ष एक आहेत असा गंभीर आरोप प्रकाश आंबेडकरांनी केला. ते जळगाव येथे पत्रकार परिषदेत बोलत होते. vidhansabha निवडणुकीत ओबीसी आरक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा ठरणार असून निवडणुका याच मुद्द्यांभोवती फिरतील अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या मुद्द्यावरच निवडणुका लढवल्या जातील असेही ते म्हणाले. Prakash Ambedkar म्हणाले की मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीकडे सरकारने लक्ष दिलं नाही, त्यामुळे तो प्रश्न अद्याप सुटू शकलेला नाही आहे. आता आरक्षणाचा मुद्दा कळीचा मुद्दा बनला आहे. ओबीसी समाजातून आरक्षण द्यावं अशी जरांगे पाटील यांची मागणी आहे. या मागणीवर राजकीय पक्षांनी कोणतीही भूमिका घेतलेली नाहीये. मात्र मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देऊ नये अशी भूमिका ओबीसी समाजाने घेतली आहे. ओबीसीच्या भूमिकेला वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण पाठिंबा आहे असं त्यांनी म्हटलं आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरच निवडणुका होणार. रत्नागिरीच्या सभेत शरद पवार यांनी जरांगे पाटलांच्या मागणीला पाठिंबा देत ती योग्य असल्याचे सांगितले. शरद पवारांच्या पाठिंब्यानंतर ती भूमिका राष्ट्रवादीचीच आहे असं स्पष्ट होतं. ओबीसीचे आरक्षण हे फक्त ओबीसीसाठीच ओबीसीसाठीच राहिले पाहिजे, त्यामध्ये इतर कोणाचाही समावेश होता कामा नये, ही वंचित आघाडीची भूमिका आहे. सरकारला मराठा समाजाला आरक्षण द्यायचे असेल तर वेगळे आरक्षण द्यावे. राज्यात आरक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा असून यावरच vidhansabha निवडणूक लढवली जाईल. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न, बेरोजगारी, महागाई हे प्रश्न मागे पडत चाललेले आहेत असं आंबेडकर म्हणाले. पुढे ते म्हणाले, आघाड्यांचे राजकारण हे चालत राहील, आरक्षण कायमचं संपले पाहिजे. या मुद्द्यावर काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार, काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि भाजप हे चारही पक्ष एक आहेत. आरक्षणासाठी वंचित बहुजन आघाडी कायम लढा देईल आणि रस्त्यावर उतरून आरक्षण वाचवण्याचं धोरण आणणार आहे. या निवडणुकांमध्ये आरक्षणावरून ध्रुवीकरण होणार आहे. ज्यांना आरक्षण मिळते ते एका बाजूला, त्यांनी अप्रत्यक्ष त्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आरक्षण संपले पाहिजे अशी भूमिका घेतली. ओबीसी घटक आरक्षण वाचलं पाहिजे याच नेतृत्वावर करणार व मराठा समाज आरक्षण विरोधी नेतृत्व करणार असं त्यांनी यावेळी म्हटलं आहे.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.